We'll be right back. आज या नवरात्राच्या शुभमोहूर्तावरती भारतीय परिवारांनी या ठिकाणी आरोही मॉनिजींच या ठिकाणी भव्य दिवस शोरूम एक भव्य शॉप आपल्या छत्रपती संभाजीसाठी या ठिकाणी आज उघडलं मी खर तर नवरात्र उत्सवानिमित्त त्यांना शुभेच्छा देईल आणि या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये मॉनेजींची एक चांगली शाखा या ठिकाणी उभारली या धंद्यामध्ये त्यांना यश प्राप्त हो त्यांची भरभराटी हो अशा अनेक त्यांच्या शाखा हो हीच आहे तुझंच मी प्रार्थना कराय वैशिष्ट्य सर हे शॉपचं वैशिष्ट्य म्हणजे मध्ये तुम्हाला पूर्ण पर्सेंट व्हेजिटेरियन केक भेटेल जे बाकीचे प्रोडक्ट व्हेज केक्स आहे व्हेज प्रोडक्ट आहे नॉन व्हेज किंवा अंडे वगैरे असं याच्यात कुठलाही उपयोग होत नाही आणि ही शॉप महाराष्ट्रामध्ये वन सिक्स्टी सेव्हन नंबरला येते आमची शॉप आणि आपल्या सिटीमध्ये या शॉपचा नंबर होते फोर्टी सेव्हन आपल्या सिटीमध्ये शॉप आहे आणि मॉन्ज्युरियनचं हेच वैशिष्ट्य आपल्याला क्वालिटी भेटते आणि पूर्णपणे वेज भेटते आणि कस्टमर्स तो तयार कस्टमर याच्यामुळे ग्राहकांना हेच आहे की जर तुम्हाला क्वालिटी केक्स लागत असेल प्रोडक्ट प्रोडक्ट वरती तुमचा म्हणजे ब्रँड वरती तुमचा भरोसा आहे त्या प्रकारचे तुम्हाला प्रोडक्ट लागत असेल एक वेज वेज केक असण्याचे वेज प्रोडक्ट असण्याचे तुम्हाला जर गॅरंटी लागत असेल तर तुम्ही मॉन्चुरियन शॉप व्हिजिट करावी काय काय आहे आपल्याकडे डेअरी आयटम खारे वगैरे डेअरी आयटम मध्ये जे येतात खारे टोस पाव बन्स पिझ्झा पिझ्झाचे जे बेस येतात तेच भेटतात केक्स भेटतात पेस्ट्री भेटतात त्याचबरोबर आपल्याकडे पफ्स वगैरे हे सर्व अवेलेबल आहे हो रेट वगैरे कसे रेट आता नवीन जो जीएसटी मध्ये त्यांची जे आथ आधी अठरा टक्के होते तर आता नवीन याच्यानुसार पाच टक्के झालेले सो प्रत्येक केक माग पन्नास साठ रुपये रेट कमी झालेला आहे आणि जो नवीन रेट आहे तो आपल्याला दोनशे सत्तर पासून ते कस्टम केक पर्यंत हजार रुपयापर्यंत भेटतो या प्रेरणा म्हणजे मला काहीतरी असं चालू करायचं होतं जे व्हेज असेल आमच्या फॅमिलीमध्ये सर्व आधीपासून व्हेजिटेरियन आहे माझे आई वडील बाबा वगैरे सगळे व्हेजिटेरियन आहे सो असा काहीतरी व्यवसाय करायचा होता की तो व्हेज राहीन आणि जो लोकांना ऑलरेडी पोहोचलेला व्यवसाय असा एक व्यवसाय करायचा होता त्यामुळे मी निवडले मॉन्जुरीज तरुण तरुण पिढीला हे सांगेल की जे फ्रेंचाईज फ्रेंचाईज बेस्ड व्यवसाय आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित निवडले खूप जास्त स्कोप आहे जसं मॉन्जुरीजचा ब्रँड झाला याचा स्कोप बघितल्याच मी डिसिजन घेतलं होतं की मला शॉप टाकायचे केक मध्ये आपल्याकडे जवळपास साठ ते सत्तर फ्लेवर आहे गुलकंद बसून चॉकलेट चॉकलेट मध्ये सात आठ फ्लेवर येतात गुलकंद क्रीम मध्ये गुलकंद येतो रसमलाई येतो डबल रेनबो वगैरे केक के येतात म्हणजे जो फ्लेवर आपण इमेजिन करू शकतो की आपल्याला सगळे फ्लेवर मध्ये भेटून जाईल आपल्याकडे होम डिलिव्हरीची डिलेव्हरीची सुविधा आहे मॉन्जेरीज आपण वेबसाईट करू शकता किंवा शॉपच्या नंबर वरतून तुम्हाला गुगल मॅप वरतून पण मिळून जाईल आपल्या आरोही फूड्स म्हणून दर्गा रोड वरती किंवा डायरेक्ट तुम्ही मॉन्जिसच्या वेबसाईट वरती पण तुम्हाला होम डिलिव्हरी होऊन जाईल स्पेशल फोटो केक वगैरे आपल्याकडे स्टार्ट होतात सहाशे पासून सर एक के जी पासून स्टार्ट होतात स्पेशल के आणि नंबर सर आपले शॉपचं नाव आर फूड आणि डीमार्ट वरून दरगा रोड डी आणि पोधार स्कूलच्या सेंटरला आपले ते चाणक्यपुरीच्या समोर माझा कॉन्टॅक्ट नंबर नाईन वन फोर सिक्स सिक्स झिरो फोर सिक्स वन झिरो या उद्घाटाच्या निमित्ताने मी माझी सैनिक सुधाम हा जिल्हा जिल्हाध्यक्ष आहे आणि मलाही त्यांनी निमंत्रित केलं होतं आणि ह्या परिवाराशी मी जवळजवळ दहा वर्षापासून जुटलेलो आहे आणि जुटलेलं असताना मला त्यांच्यापासून एक शिकायला मिळालं हे पूर्ण कुटुंब शाकाहारी आहे आणि आताच योगेशना सांगितलं त्याप्रमाणे ते त्यांचं जे जनतेलाही आव्हान करण्यात येतं की शाकाहारी जीवन हे अतिशय सुंदर आणि चांगलं असतं त्यांना मी हीच शुभेच्छा देतो की या पुढील त्याचा उद्योग अतिशय प्रगतीपथावर जाऊ आणि युवांना त्यांनी प्रेरणा द्यावं हीच मी विनंती करतो आणि त्यांना परत शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद मी गणेश सुखदेवपुरी नवीन हा जो आरोई फूड्स या नावाने आम्ही मॉनजेनिसची एक शाखा ओपन केली आहे या शाखेमध्ये आम्ही तुम्हाला सर्व प्रकारचे केक्स वगैरे अवेलेबल करून देऊ तुम्ही जसे म्हणाल तुम्हाला जशी डिझाईन वाटेल तशी तुम्ही डिझाईन आमच्याकडे ऑर्डर करून घेऊन जाऊ शकतात आणि यामध्ये तुमची जशी डिझाईन तुम्ही जो फोटो पाठवाल त्या हिशोबानुसार आम्ही तुम्हाला दुसऱ्या दिवशी केक बनवून अवेलेबल होऊन जाईल आजच्या निमित्ताने की प्रोडक्ट हे ना खूप चांगले आहेत प्लस व्हेजिटेरियन असल्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे याचा लाभ घेऊ शकता ब्रांच कंपनीचं इथं लॉन्च होत आहे हे एरिया मध्ये म्हणजे ते आवश्यकता होती सध्याला पहिले कधीच हे मोगदीच इथं ब्रांड नव्हता आज जे ब्रांड येणे टाकला पब्लिक सर्वे भी, भी भेटणार त्यांना चांगलं याच्यापेक्षा मीडियाच्या द्वारे पण आपण पन लोकांची मार्केटिंग करू शकतो आणि चांगले यांच्याकडे ब्रांड पण आहे आमचे योगेश भारती आमचे मित्र आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून आणि कॉंग्रॅच्युलेशन योगेश भाऊ And press the bell icon. Never miss an update.